नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी आहे श्रद्धा आणि आज आपण बोलणार आहोत दिवाळीमध्ये नफा देणाऱ्या व्यवसाय कल्पना याबद्दल. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि नव्या सुरुवातीचा उत्सव आणि प्रत्येक सुरुवात म्हणजे एक नवीन बिझनेस संधी. दिवाळीच्या काळात लोकांची खरेदीची मानसिकता बदलते. भेटवस्तू, कपडे, सजावट, मिठाई प्रत्येक क्षेत्रात विक्री वाढते. त्यामुळे छोटा असो वा मोठा व्यापारी, प्रत्येकाला या काळात नफा कमवण्याची उत्तम संधी असते. पण योग्य आयडिया आणि मार्केटिंग स्ट्रॅटजी माहीत असणं खूप गरजेचं आहे. चला पाहूया काही ट्रेंडिंग दिवाळी व्यवसाय कल्पना. नंबर 1, हस्तनिर्मित भेटवस्तू आणि सजावट वस्तू, जसं की दिवे, तोरण, रांगोळी साहित्य, पर्यावरणपूरक गिफ्ट. आजकाल लोक मेड इन इंडिया प्रोडक्ट जास्त पसंत करतात. नंबर 2, मिठाई आणि स्नॅक उत्पादन. घरगुती हलवा, चिवडा, लाडू, शेव, शंकरपाळी, करंजी या वस्तूंची मागणी दिवाळीत खूप वाढते. नंबर 3, डिजिटल डिझाईन आणि मार्केटिंग सेवा. लहान व्यवसायांसाठी सोशल मीडियावर Diwali offer post, banner, reels बनवून द्या. नंबर 4, डेकोरेशन सेवा, सजावट सेवा, डेकोरेशन सर्व्हिसेस. घर, ऑफिस, सोसायटी सणासुदीसाठी सजावटीसाठी ग्राहक सजावटदार शोधत असतात. नंबर 5, गिफ्ट पॅकिंग आणि डिलिव्हरी सेवा. छान पॅकेजिंग, आकर्षक बॉक्सेस आणि जलद डिलिव्हरी हे ग्राहकांना खूप आवडतं. व्यवसायाची कल्पना चांगली असली तरी विक्रीसाठी योग्य प्रचार खूप महत्त्वाचा असतो. नंबर 1, सोशल मीडियाचा वापर करा. जसे इंस्टाग्रामवर reels, Facebook, YouTube shorts, Diwali offers offers असे यातर्फे तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट तुमची करू शकता बिझनेसची. नंबर 2, स्थानिक बाजारात सहभाग घ्या. मेळावे, स्टॉल्स, फेअर्समध्ये आपली उत्पादने दाखवा. नंबर 3, पॅकेजिंग आणि प्रस्तुत आकर्षण ठेवा. रंगीत रिबीन, सणासुदीचे बॉक्सेस ग्राहकांना लक्ष खेचतात. नंबर 4, ग्राहकांची वैयक्तिक नातं ठेवा. हॅपी दिवाळी संदेश, छोटं ग्रीटिंग कार्ड ग्राहकांना आपुलकी वाटते.
चला तर एक छोटंसं उदाहरण पाहूया. सोलापूरमधील सोनाली क्राफ्ट या महिलांनी फक्त 5,000 रुपयात हस्तनिर्मित दिवे आणि तोरण तयार केलं. पहिल्या वर्षी त्यांनी 30,000 रुपयांची विक्री केली आणि दुसऱ्या वर्षी ती 1 लाखापर्यंत गेली. सर्जनशीलता आणि सोशल मीडियावर प्रमोशन हेच त्यांचं यशाचं रहस्य होतं. हो, प्रत्येक व्यवसायात काही आव्हाने असतात, जसं की स्पर्धा वाढते, डिलिव्हरी उशीर होतो किंवा मार्केटिंग कमी होतं. मग उपाय काय केला पाहिजे आपण? आधीच तयारी करा. स्टॉक्स आणि डिलिव्हरी वेळेत व्यवस्थित करा. दरवर्षी नवीन डिझाईन्स आणि आयडिया आणा आणि ग्राहकांची फीडबॅक घ्या आणि सुधारणा करा. म्हणून सांगते मित्र आणि मैत्रिणींनो, या दिवाळीत फक्त दिवे लावू नका, तुमच्या व्यवसायाचं भविष्य उजळवा. तुमचं कल्पकतेचं, मेहनतीचं आणि आत्मविश्वासाचा प्रकाश तुमचं यश ठरवेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा या दिवाळी.